नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पी पी एफ खात्याची मुदत किती वेळा वाढवता येते, जाणून घ्या या योजनेचे महत्त्वाचे नियम. जर तुम्ही दीर्घकाळासाठी पैसे गुंतवून त्यावर हमी परतावा मिळवण्यासोबतच कर सवलतीचाही लाभ घ्यायचा विचार करत असाल तर पब्लिक प्रॉव्हिडंट फंड म्हणजेच पी पी एफ ही योजना तुमच्यासाठी उत्तम पर्याय आहे. या योजनेत सरकार सात पॉईंट एक टक्के इतका आकर्षक व्याजदर देते आणि या योजनेतील सर्व लाभ पूर्णपणे टॅक्स फ्री असतात. पण अनेक गुंतवणूकदारांना एक प्रश्न पडतो की जेव्हा पी पी एफ खाते पंधरा वर्षांनी मॅच्युअर होते तेव्हा पुढे काय करता येते? याचं उत्तर आहे होय, हे खाते तुम्ही पुढेही चालू ठेवू शकता आणि तेही कितीही वेळा. पी पी एफ खाते वाढवण्याचे दोन पर्याय. पी पी एफ खाते तुम्ही दोन प्रकारे वाढवू शकता. पहिले आहे योगदानसह, विथ कॉन्ट्रीब्युशन. दुसरे आहे योगदान शिवाय, विदाउट कॉन्ट्रीब्युशन. जर तुम्हाला मॅच्युरिटी नंतरही या खात्यात पैसे जमा करायचे असतील तर तुम्हाला संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये एक फॉर्म भरून द्यावा लागेल. ही वाढ दरवेळी पाच वर्षाच्या ब्लॉकमध्ये केली जाते, म्हणजेच प्रत्येक वेळी खाते पाच वर्षासाठी वाढवता येते. दुसरा पर्याय, जर तुम्ही पुढे पैसे जमा करत नसाल तरीही तुमचे पी पी एफ खाते चालू राहतं. या कालावधीत आधी जमा केलेल्या रकमेवर नियमित मिळत राहतो आणि टॅक्स लाभही सुरूच राहतो. तुम्ही इच्छिल्यास या काळात तुम्ही संपूर्ण रक्कम एकदाच किंवा टप्प्याटप्प्याने काढू शकता. किती वेळा पी पी एफ वाढवता येते? पी पी एफ खाते वाढवण्यावर कोणतीही मर्यादा नाही. तुम्ही ते इच्छेनुसार अनेक वेळा पाच वर्षाच्या ब्लॉकमध्ये वाढवू शकता. मात्र एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या, जर तुम्हाला पुढील ब्लॉकमध्ये पैसे जमा करत राहायचे असेल तर पी पी एफ मॅच्युअर झाल्यानंतर एक वर्षाच्या आत इन्व्हेस्टमेंटसाठी फॉर्म भरून द्यावा लागतो, एक्सटेन्शनसाठी फॉर्म भरून द्यावा लागतो. जर तुम्ही दिलेल्या वेळात फॉर्म सादर केला नाही तर तुमचे खाते फक्त योगदानाशिवाय वाढवले जाईल, म्हणजे तुम्ही त्यात नवीन पैसे जमा करू शकणार नाही. निष्कर्ष, पी पी एफ खाते ही दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी सुरक्षित व फायदेशीर योजना आहे. पंधरा वर्षानंतर ते नियमित वाढवता येते आणि कर सवलतीचाही लाभ मिळत राहतो. मात्र त्यासाठी वेळेत योग्य फॉर्म भरून देणे गरजेचे आहे. गुंतवणुकीची योजना आखताना या पर्यायांचा नक्की विचार करा. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेली माहिती कशी वाटली आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.